माळशिरस नगरपंचायतीचे नूतन मुख्याधिकारीपदी डॉ.कल्याण हुलगे यांची नियुक्ती. माळशिरस नगरपंचायतीचे नवनियुक्त मुख्याधिकारी डॉ.कल्याण हुलगे यांचा नगरपंचायतीचे पदाधिकारी यांच्या वतीनं सन्मान. माळशिरस नगरपंचायतीच्या नूतन मुख्याधिकारीपदी डॉ.कल्याण हुलगे यांची नियुक्ती झाल्याबद्दल माळशिरस नगरपंचायतीच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. डॉ.कल्याण हुलगे यांनी राज्यसेवा परीक्षा 2020मध्ये उत्तीर्ण होत संपूर्ण महाराष्ट्रात 21वा क्रमांक मिळवला होता. ते मूळचे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील आहेत. त्यांचे शिक्षण 10वी 2008 या वर्षी जयप्रभा सेकंडरी स्कूल आणि 12वी 2010 या वर्षी संगमेश्वर कॉलेज, सोलापूर इथून पूर्ण केली. त्यांनी 2015 या साली KBH dental college, Nashik येथून दंतवैद्यकीय पदवी घेतली. त्यांचे वडील श्री पंढरी हुलगे शासकीय सेवेत आहेत. त्यांची आई सौ चंद्रकला हुलगे घर सांभाळतात. माळशिरस नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांचा सन्मान संपन्न झाल्यावर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सदस्यसोबत बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये नूतन मुख्याधिकारी यांना विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. माळशिरस नगरपंचायतीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, पाणी पुरवठा सुरळीत करणे, आरोग्य विभागाकडून स्वच्छ शहर करणे, तसेच माळशिरस नगरपंचायत हद्दीतील विनापरवाना वृक्षतोड होत आहे त्या संबंधितांवर कारवाई करणे, सध्या डेंग्यूची साथ चालू आहे त्यामुळे नागरी वस्तीमध्ये योग्य ती औषध फवारणी करून घेणे, शहरामध्ये चौका चौकामध्ये विनापरवाना फ्लेक्स लावले जातात त्यांच्यावरही योग्य ती दंडात्मक कारवाई करणे, अशा अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्षा ताईसाहेब वावरे, नगरसेवक शिवाजीराव देशमुख, आबासाहेब धाईंजे, महादेव कोळेकर, कैलास वामन, रणजित ओहाळ, अजिनाथ वळकुंदे, सचिन वावरे, संतोष वाघमोडे, जगन्नाथ गेजगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.